मी दोन लाख काल काढून ठेवले ना, ते मला लपवून ठेवावं लागलं. कपड्याचा ढीग असतो ना आपल्या इस्त्रीचं, सगळ्याच्या खाली, म्हणजे एवढे पैसे कशाला काढले तुम्ही, असं होईल ना.
हां हां. हम्म.
महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री कोट्यातून स्वस्तात घरे मिळवून देण्याचे रॅकेट कल्याणमध्ये उघड. करोडो रुपयांची उलाढाल बापाने केली असल्याची कबुली दिली मुलाने. कस्टमच्या अधिकाऱ्यांसह मंत्रालयातील निवृत्त अधिकाऱ्यांचा प्रताप आला समोर.
तुम्ही अप्लाय तर करा, लावून तर घ्या, मार्गे तर लावा, पैसे कुठून नाही जाणार, भेटून जातील जेवढे म्हटलं तेवढे.
पण आता हे मी कसं नेऊ?
कल्याणमध्ये राहणारे अमोल चिव्हाणे हे भाड्याच्या घरात राहत असल्याने त्यांच्याच ओळखीचे असलेले कस्टम अधिकारी रमेश निमजे यांनी त्यांचे नातेवाईक वामन कुंभारे हे मंत्रालयाचे निवृत्त अधिकारी आहेत, त्यांच्या वशिल्याने मुख्यमंत्र्यांच्या कोट्यातून स्वस्तात घरे मिळवून देतील असे सांगून अमोलकडून तीन लाख रुपये उकळले. अमोल याच्या पत्नीने पैसे देतानाचा व्हिडिओ आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केला होता. आर्थिक व्यवहार करताना निवृत्त मंत्रालयातील अधिकाऱ्याने स्वतःच्या हाताने अर्ज तयार करत असल्याचा व्हिडिओ आहे. या सर्व प्रकरणानंतर आठ दिवसांनी अमोल याने निवृत्त अधिकाऱ्याला त्याच्या भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी कॉल घेतले नाही. त्यामुळे व्हॉट्सअपवर मेसेज केले असता ते सर्व मेसेज त्याच्या मुलाने वाचले आणि तेथेच लुटमारीचा धंदा फसला. अमोल चिव्हाणे आणि निवृत्त अधिकाऱ्याच्या मुलाचे संभाषण.
कडून.
या चर्चेनंतर अमोल यांनी घरासाठी दिलेले तीन लाख रुपये मागे घेण्यासाठी तगादा लावला. त्या तीन लाखांपैकी अडीच लाख रुपये घेतले, पन्नास हजार रुपये दिले नसल्याने अमोल याने कल्याणच्या खडकपाडा पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल करून घडलेला प्रकार कथन केला. या प्रकरणात मोठे अधिकारी असल्याने पोलिसांनी तक्रारदाराचे मत आणि पुरावे पडताळून न पाहताच अर्ज दप्तरी जमा केला. मुख्यमंत्री कोट्यातून स्वस्तात घरे मिळवून देण्याच्या झासात असे किती सर्वसामान्य नागरिक फसलेत आणि हे उघडकीस आणण्यासाठी अमोल चिव्हाणे यांनी महाराष्ट्र क्राईम स्पॉटशी संपर्क साधला.
माझ्यासोबत सी एम कोट्यामधनं घर करून देतो या संदर्भामध्ये फ्रॉड झालेला आहे. ॲक्च्युली ना रमेश निमचे हे कस्टम अधिकारी आहेत, ज्यांच्याशी माझे परिचय चांगला होता गेल्या तीन चार वर्षापासून. त्यांनी माझ्याजवळ निरोप आणला की मंत्रालयामध्ये राहणारा, काम करणारा एक व्यक्ती आहे जो माझा रिलेटिव्ह आहे, जो पंधरा लाखामध्ये सी एम कोट्यामधनं आपलं घर करून देईल बा म्हणून. याचं आमिष मला दाखवण्यात आलं आहे. त्या संदर्भामध्ये माझ्याकडनं तीन लाख रुपये घेण्यात आले आहेत. दिल्यानंतर जेव्हा नंतर काही दिवसांनी मी त्यांची जी अप्लिकेशन केली होती ती अप्लिकेशन मी फोटो घेतला घ्यायचा विसरलो होतो. नंतर मी त्यांना कॉल वगैरे बरंच केले, पण त्यांनी कॉल उचलले नाही. नंतर मी मॅसेज टाकला व्हॉट्सअपला की मी अप्लिकेशन केली त्याचा एक फोटो द्यावा म्हणून.
तो मॅसेज जो आहे त्यांच्या मुलांनी बघितण्यात आला आहे. तेव्हा कुठे माझ्या लक्षात आलं की यांनी आतापर्यंत करोडो रुपयाचे फ्रॉड केलेले आहेत. त्यांच्या स्वतःच्या मुलांनीच मला हे सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर मग हे जो व्यवहार केलेला तो मी खारिज करून टाकला, म्हणजे कॅन्सल केला. त्यानंतर त्यांनी मग मला त्यातले अडीच लाख आतापर्यंत वापस करून देण्यात आले आहेत आणि राहिलेले पन्नास हजार रुपये ते अजूनही मला आतापर्यंत एक वर्ष होत आले देत नाही आहेत. या संदर्भामध्ये मी पोलिसांमध्ये तक्रार केली, पण पोलिसांनीसुद्धा याबद्दल दखल क न घेता वरच्यावरच काय समझोता करून माझी जे के तक्रार आहे ती फाईल करून देण्यात आली आहे. माझं काहीही नाही, ते त्यांच्याच विश्वासावर ॲक्च्युअली करण्यात आलं आहे. रमेश निमजे जे नाव आहे ते कस्टम ऑफिसमध्ये क्लास टू ऑफिसर आहेत, म्हणून आम्हाला वाटलं की बाबा एवढा मोठा ऑफिसर आहे तर बोलतोय तर काहीतरी आपली गोष्ट होत असेल म्हणून हा व्यक्ती बोलतोय, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवूनच हे हा व्यवहार मी करण्यात आला आहे. हे बघा, माझ्यासमोर तर आता निदर्शनास असं आलं आहे की खोटा तर वामन कुंभारे हेच आहे फ्रॉड, कारण त्यांच्या मुलांनी सांगितलं आहे की त्यांनी आतापर्यंत करोडो रुपयाचे फ्रॉड केले आहेत म्हणून या अनुषंगाने. पण मध्यस्थी जो व्यक्ती आहे तर त्यांनी आता कसं त्यांचं संगनमत झालं आहे, दोघांच्या विरोधात नाही दिली असं नाही म्हणता येईल, पण जे काही काय गोष्ट झाले ते सरळ सरळ मी गोष्ट सांगितली की मध्यस्थी जे आहेत ते व्यक्ती कस्टम ऑफिसर जे आहेत रमेश निमजे हे आहेत, त्यांच्या परिचया थ्रूच माझा हा वामन कुंभारे यांच्याशी परिचय झाला आणि त्यांनीच मला ह्या सगळ्या गोष्टी कर पुढे करण्यात आल्या.
पोलीस.
माझी मागणी हीच आहे बघा, आज माझ्यावर वेळ आली आहे, मी फसलेलो आहे. कदाचित हे बरंच मोठं रॅकेट असेल त्यांच्या आणि हे त्यांच्याच मुलांनी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. करोडो रुपयाचे फ्रॉड केले आहेत त्यांनी आतापर्यंत. तर मला सगळ्यांना त्यांच्या म्हणजे जवळच्या लोकांना किंवा परिचयांच्या जे पण लोक असतात त्यांना मला सावधगिरी करायची आहे की या लोकांपासून सावध राहा आणि आज मी फसलो आहे, उद्या कदाचित तुम्ही पण फसू शकाल.
या घटनेबाबत पोलिसांना विचारले असता त्यांनी बोलण्यास नकार दिला. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रासह. तुर्तास धन्यवाद.